अखिल भारतीय डाक सेवक संघटनेतर्फे अठरा डिसेंबरला बेमुदत संप पुकारण्यात आलाय. आज अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेच्या नगर शाखेतर्फे एरंडे यांना निवेदन देण्यात आलं आहे. मागण्या मान्य होईपर्यंत संप मागे घेणार नसल्याचं मत अध्यक्ष संजय लंके यांनी व्यक्त केलंय.
अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेतर्फे अठरा डिसेंबर रोजी बेमुदत संप पुकारण्यात आलाय. अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटना शाखा ahmednagar यांच्यातर्फे ahmednagarचे एस पी यांना निवेदन देण्यात आलंय. मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही असं मत अध्यक्ष संजय लंके यांनी मांडलंय.
संपचं सांगत नाही तोपर्यंत कुणी संपावरून माघारी घ्यायची नाही, ही अध्यक्ष या नात्याने सांगतो. पूर्ण झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाहीत. बेमुदत संप आहे.
मागचा सोळा दिवसाचा झाला, आता महिनाभर झाला तरी चालेल.
जोपर्यंत आता सोळा वीस दिवस झाले तरी चालत चालतील, पण आम्ही संप माघार घेणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संप चालूच ठेवणार आहे.
यावेळी टी आर सी एचे फिक्सेशन एक जानेवारीपासून लागू करावे, फरकाचे मूल्यमापन कमलेश चंद्र कमिटीच्या शिफारीनुसार करावे, बारा चोवीस सव्वीस वर्ष सेवा झालेल्या शिफारशीप्रमाणे वार्षिक वाढ द्यावी, ग्रॅज्युएटी कमिटीच्या शिफारसीप्रमाणे पाच लाख रुपये करावी,
कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. जिंदाबाद जिंदाबाद महादेवा, जिंदाबाद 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 जिंदाबाद.
Pension fund T R C एच्या दहा टक्के कपात करण्यात यावी, कमिटीच्या शिफारशीप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या बदलीचे आदेश काढावेत, स्वेच्छानिवृत्ती त्वरित लागू करावी, तीस दिवसांची रजा देण्यात यावी आणि एकशे ऐंशी दिवस साठवण्याची मंजुरी द्यावी, चिल्ड्रन भत्ता, शैक्षणिक भत्ता प्रत्येकी सहा हजार रुपये करण्यात यावा, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.
अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेचे जनरल सेक्रेटरी माननीय महादेवा साहेब यांच्या आदेशानुसार ग्रामीण डाक सेवकांवरती होणारा अन्याय विरोधात या ठिकाणी देशभरामध्ये जो अडीच लाख कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप चालू आहे, त्या संपामध्ये ahmednagar डिव्हिजनचे पंच्याण्णव टक्के ग्रामीण डाकसेवक सहभागी आहेत आणि आमच्यावर होणारा अन्याय, कारण कमलेचंद्र कमिटीच्या शिफारशी लागू करण्यासाठी हा तिसरा आमचा संप आहे, बेमुदत संप. पहिला संप जो केला दहा दिवसाचा, ते फक्त लागू करण्यासाठी, आणि दुसरा जो संप आहे तो सुद्धा केला, परंतु सरकार आणि डाक विभाग आमच्याकडं आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून या ठिकाणी आज तिसरा दिवस असून जोपर्यंत आमच्या सेवा मागण्या पूर्ण मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे, असं मी जाहीर.
यावेळी सचिव Sanjay Parbhane, Anandrao Pawar, Pravin Varade, R R Bode, Siddheshwar Ghodke, Gitaram Shinde, Santosh Chandan, Eknath Kakade, M D More, Teke madam, Shivaji Tupe यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
हे सातवं वेतन आयोग आम्हाला मागच्या वर्षी आम्ही संप केला होता सोळा दिवस, आणि सोळा दिवस संप केल्यानंतर सरकारला जाग आली आणि सरकारने काहीतरी आपली तुटपुंजा व्यवस्था करून आमची अर्धवट सातवा वेतन आयोग लागू केला. काही मागण्या मान्य केल्या आणि काही मागण्या मागं ठेवल्या. त्या मागण्या मागे त्याला चार पाच महिने झाले, आतापर्यंत त्या मागण्या मान्य झाल्या नाही. बारा वर्ष, चोवीस वर्ष, छत्तीस वर्ष अशा समयबद्ध बढती आहेत. त्या तीन बढतीचे आम्हाला काहीही मिळालेलं नाही. आणि कमलेशचंद्र कमिटीचा काही अहवाल त्यांनी सादर केला, काही मान्य केला आणि काही मान्य केला नाही. त्याच्यामुळं परत आम्हाला परत संपावर उतरावं लागतं.
एक एक सातवा वेतन आयोग एक एक दोन हजार सोळापासून लागू केला, परंतु कमलेशचंद्र कमिटीच्या शिफारशीनुसार आमच्या कर्मचाऱ्यांना शासनानं काहीच दिलेलं नाही आणि खात्याच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला दर्जा द्यायचं कबूल केलं, परंतु आम्हाला कुठलाच दर्जा दिलेला नाही. फक्त आमच्या बोकांडी काम दिलेले आहे त्यांनी, आम्हाला फक्त काम दिले. काम आमची इतकं बोकांडी आहे की आम्हाला पाठ पाच वाजता उठून सुद्धा आम्हाला लोकांच्या दारात टपाल वाटायला जावं लागतं. दिवसात दुपारी तर काय आम्हाला कुणी भेटत नाही. दुपारी बारा बॅग एक ते एक ते दीड वाजता बॅग येते आणि तिथून पुढे आम्हाला वाटपाला जावं लागतं. वाटप गेला गेल्यानंतर आम्हाला कुणी भेटत नाही. त्यामुळे आम्हाला सहा वाजता उठून आम्हाला लोकांच्या दारात पण जावं लागते. आणि आम्हाला हातात पगार किती येतो आमचा? आम्हाला जेवढा पगारच काही नाही ना. आम्ही त्या त्याप्रमाणे आम्हाला कामच नाही ना. आम्हाला आठ तासाची ड्युटी द्या ना, आम्ही तेवढंही काम करतोय ना. आम्हाला आठ तासाची ड्युटी द्या ना. कमलेशचंद्र कमिटीच्या शिफारशीनुसार आम्हाला तेवढं त्यांनी दिलंच पाहिजे असं आम-
प्रतिनिधी Vaibhav Ghodke, bureau report, Ahmednagar.